आजच्या भयकथेचे नाव आहे काळ्या दरवाजा मागील रहस्य आणि या कथेच्या लेखिका आहेत निशा सोनटक्के. चला तर मग कथेला सुरुवात करूया. पावसाळा सुरू झाला. आमच्या फ्लॅटवरती बिल्डिंगची गच्ची. घरात खूप पावसाचे पाणी आले आणि आम्हाला ताबडतोब घर बदलण्याचा निर्णय घ्यावा लागला. या भाड्याने घेतलेल्या घराचा दरवाजा दक्षिणेकडे वास्तुशास्त्रात न बसणारा असा होता. घरात अंधार होता, कुबट वास भरलेला होता. पण आमचे अहो, त्यांच्यापुढे कुणाचेच काही चालत नाही. मी घर साफ केले, सामान लावले, देवाची पूजा केली, दिवा लावला, पण घरात उदासीनता भरून राहिली होती. मनच रमत नव्हते. मी विचार केला, पावसाळ्याचे 4 महिने तर काढायचे आहेत. मी शाळेत टीचर होते. सकाळी 7 ते दुपारी 12 वाजेपर्यंत मी शाळेत आणि मी दुपारी घरी फक्त एकटीच. मुले शाळेत असायची आणि माझा नवरा ऑफिसमध्ये, असे आमचे रुटीन होते. या घरात प्रशस्त 4 खोल्या होत्या, पण प्रकाशाचा जरा अभावच होता. त्यामुळे कदाचित उदास वाटते असे मला वाटले. ती खोली जरा जास्तच काळोखात होती आणि मला नक्की तर सांगता येत नाही, पण बहुतेक तिथे एक काळा दरवाजा होता आणि त्याला काळे कुलूप लावले होते. तिथे एक रूम होती, त्यात घरमालकांचे काही सामान होते. त्यांनी ती रूम स्वतःकडेच ठेवली होती. जाम गूढ, भीतीदायक असे वाटायचे. का कुणास ठाऊक, पण असं वाटायचं की या काळ्या दरवाजामागे काहीतरी गूढ रहस्य दडलेले आहे. माझा धाकटा भाऊ मेडिकलला होता. तो माझ्याकडेच होता, पण जास्त करून हॉस्टेलवर असायचा. मला तो नेहमी काहीतरी सांगायचा की आज प्रॅक्टिकलला बॉडी आणली होती, आज चेहरा फाडला. आणि मला ते ऐकून इतकी भीती वाटायची की बसच. तो बोलायचा, अगं ताई, भूते नसतात. पण मी मात्र जाम घाबरायची. अशीच एक दुपार होती. दुपारी 12 ते 3 ही वेळच वाईट असते असे म्हणतात. मी शाळेतून आले, साडी बदलली आणि बाथरूमकडे हातपाय धुवायला जाणार तर घरात खूप कोलाहल ऐकू यायला लागला. खूप कावळे ओरडत आहेत, भटजी मंत्र म्हणत आहेत, नकारात्मक, उदास. मी डोके गच्च दाबून धरले. समोरचा तो काळा दरवाजा, हो, तिथूनच हा आवाज येत असावा.
मी भारल्यासारखे तिकडे चालत गेले तर दरवाजात ती बसलेली होती. काळी साडी अंगावर होती. चेहऱ्यावर नाक आणि डोळे नव्हते. केस मोकळे सोडलेले होते. चेहऱ्यावर भोकेच भोके. मी जोरात किंचाळले आणि किचनमध्ये गेले. तेथील दार घट्ट बंद करून आतच बसले. माझा नवरा आल्यावरच मी बाहेर आले. माझ्या नवऱ्याला मी हे सगळं सांगितलं, पण त्यांनी पाहिले तर तिथे तसे काहीच नव्हते. एकतर त्यांचा विश्वास नाही आणि मी हे सिद्ध पण करू शकले नाही. एकदा तर रात्री माझा भाऊ आला होता. तो TV बघत बाहेरच झोपला होता. रिमोट त्याच्या हातात असूनही TV कुणीतरी बंद करत होतं. त्याने उठून पाहिले तर टीव्हीची वरची बटणे पण बंद होती. त्याने आम्हाला उठवले, पण मुले झोपली होती. आम्ही पण गाढ झोपलो होतो. घरात तर कोणीच नाही. मग वरची बटणे कोणी ऑफ केली? घरात काहीतरी अमानवी अशुभ वावरत होते. माझ्यावर कुणीच विश्वास ठेवणार नव्हते, पण मला काय करावे हे सुचत नव्हते. कधी कधी रात्री घरातील उरलेले अन्न संपत होते. वाईट एकाच गोष्टीचे की भूते सगळ्यांना का दिसत नाहीत? मी घरात देवाचे नामस्मरण सुरू ठेवले. दिवसेंदिवस माझी भीती वाढत होती. ते म्हणतात ना, भीत्यापाठी ब्रह्मराक्षस, तसे काहीसे मला जाणवू लागले. घरात हालचाली जाणवू लागल्या. कुणीतरी आहे याची तर खात्रीच पटायला लागली. शनिवार सांज मावळत्या दिनकराला निरोप देत होती. या अशा कातर वेळी खूप हुरहुर वाटते. अगदी डोळे भरून येतात. हो, कारण यावेळी निशाचरांचा वावर असतो. म्हणून तर देवापाशी दिवा लावतात, उदबत्ती लावतात, धूर कापूर जाळतात, शुभंकरोती म्हणतात. त्यामुळे निशाचर पळून जातात. मी पण देवाला सांजवात लावली, शुभंकरोती म्हणाले. देवाला नमस्कार केला. शनिवारी भाऊ माझ्याकडेच असायचा. रात्री मुले झोपली होती. मी, माझा नवरा आणि माझा भाऊ पिक्चर बघत होतो. लाईट बंद होते. मी सगळ्यांसाठी कॉफी बनवली. माझ्या भावाची बडबड सुरूच होती. तो खूप विनोदी आहे. तो सांगत होता की आज प्रॅक्टिकलला जाम मजा आली. एक 20-22 वर्षाच्या मुलीची डेड बॉडी आली होती. खूप वाईट वाटलं. कुणीतरी फसवलं असेल तिला. मुलगी सुंदर होती आणि सरांनी मलाच तिचा चेहरा फाडायला सांगितले. मी पुढे झालो आणि अचानक आम्ही हसत होतो. गप रे तू, मी बोलले. तरीही तो पुढे सांगू लागला. मी हळूहळू चेहरा फाडला आणि अचानक कुणीतरी आमच्या तिघांच्या समोर येऊन बोलले.
तो चेहरा असा दिसत होता ना?
मी वर पाहिले. समोर ती उभी होती. काळी साडी, केस मोकळे सोडलेले, चेहऱ्यावर नाक, डोळे, ओठ या जागी फक्त भोके होती. मी जोरात किंकाळी फोडली आणि बेशुद्धच पडले. सकाळी शुद्धीवर आले तर घरातील सामान आम्ही ट्रकमध्ये भरत होतो. आम्ही परत आमच्या घरी आलो. अगदी सगळीकडे गळतच होतं, तरीही ताडपत्री लावून राहिलो. आता कुणीच कोणाशीही त्याबद्दल बोलले नाही, कारण सगळ्यांनाच ती दिसली होती. विश्वास बसला होता. हो, भूते असतात आणि मला हे सिद्ध करायची आता गरज नव्हती. काही दिवसांनी त्या जागेच्या शेजारच्या बाई भेटल्या. त्यांच्याकडून समजले, ती घरमालकांची मुलगी होती. नेहमी एकच एक काळी साडी नेसायची आणि दारात बसायची. ती वेडी होती आणि तिचा खून झाला होता. तिच्या डोक्यात दगड घालून तिला मारले होते. तिचे डोळे, नाक, तोंड ठेचले होते, त्यामुळे तिला ओळखताही येत नव्हते. बहुतेक कुणीतरी तिला फसवले होते. पण तिला फसवले कुणी, मारले कुणी याविषयी कुणालाच काही माहिती नाही. वेडी असली तरी तिच्या सगळ्याच इच्छा अतृप्त राहिल्या होत्या. त्यामुळे ती भूत बनून परत आली होती आणि याचमुळे त्या घरातील लोक घर सोडून निघून गेले होते. त्या घरात कोणीही राहत नव्हते. हे ऐकून मी सुन्नच झाले आणि त्या काळ्या दरवाजामागचे रहस्य मला शेवटी कळाले. तुम्हाला आजची कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भेटत राहू अशा छान छान भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.